नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. स्वागत आहे तुमचं माझ्या SharvisMom YouTube चॅनलमध्ये. आजचं तर माझा सकाळचा दिवस घाईघाईत गेला. तसा काय माझा काय सगळ्याच लेडीजचा जातो, कारण की घरातले सगळे माणसं वगैरे त्यांची मुलं ऑफिसला वगैरे स्कूलला जातात, तर सगळ्याच लेडीजचं ही धावपळही असते. तशीच माझीही मुलगी स्कूलमध्ये गेली, तिलाही तिचाही डब्बा, पाण्याची बॉटल वगैरे सगळं तिचं आवरून ती स्कूलमध्ये गेली. आता काय मग मी म्हटलं आता आपलं आपलं सुरुवात करूया कामांना. थोडीफार तर सकाळची जी कामं असतात नाश्ता पाण्याची ती सगळी मी आवरून घेतली. आणि आता काय मग म्हटलं आता आपलं स्वतःचं सेल्फ केअर करूया. मग आंघोळ वगैरे झाली, म्हटलं आता चला आपण आपली तयारी करून घेऊया. मग काय आपलं जे स्किन केअर रुटीन आहे ते सुरुवात केली. मग टोनर वगैरे लावून घेतलं आणि मग एकाकडे क्रीम वगैरे लावलं. अजून तर माझी पूजाही बाकी होती आणि इकडे 10:30 वाजून गेले होते. बघा ना, टाईम पण कसा पटापट जातो कळत नाही. आणि मुलं स्कूलमधून यायच्या अगोदरच जी कामं होतात ती होऊन जातात, नंतर मग त्यांच्या मागे पळावं लागतं. आणि मुलं आल्यानंतर काय त्यांचं सुरू असतं, आज असं झालं मम्मा, तसं झालं. तुमच्याकडेही तसंच होत असेल ना? हो. मग काय आता बघा इकडे मी माझी तयारी करून घेते. तुम्ही काढतात का तुम्ही कधी स्वतःसाठी वेळ? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला पण भेटत नाही, पण कधी कधी काढावा लागतो. स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे ना आपण कधीतरी. मग काय आवरून वगैरे तयार झाले मी इकडे छानपैकी आणि आरशामध्ये तुला मला पाहत होते मी. मग सगळं माझं पूजा वगैरे झाली. पूजा झाल्यानंतर इकडे 11:30 वाजून गेले होते. मग आज करायची होती डाळ पालकची भाजी. मग काय इकडे डाळ वगैरे धुवून सगळं पालक वगैरे चिरून वगैरे कुकरमध्ये लावून घेतला. म्हटलं इकडे कुकरही होईल. आणि जर तुम्हाला पालकची रेसिपी पाहिजे असेल तर मी मिनी ब्लॉगमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि काल मला खूप उशीर झाला होता स्वयंपाकाला, म्हणून काय आत्ता मी म्हटलं संध्याकाळच्या भाजीची तयारी आत्ताच करून ठेवूया. म्हणून भेंडी वगैरे मी छानपैकी धुवून घेतली, कारण की आत्ता धुवून ठेवली तर पाणी पण निथरून जातं आणि मग ती मस्त सुकते. आणि मग काय संध्याकाळच्या स्वयंपाकाला पण जास्त घाई होत नाही. मग आत्ताच म्हटलं थोडी थोडी तयारी करून ठेवूया. मग थोडी थोडी तयारी करायला सुरुवात केली. मग इकडे भेंडी छानपैकी धुवून ठेवून दिली, कारण की काल खूप म्हणजे खूप उशीर झाला होता मला स्वयंपाकाला. इकडे भेंडी धुवून झाल्यानंतर कुकर पण इकडे होतोय. मग इकडे कपडे बुडवले होते, कारण की 2 दिवस झाले आमच्याकडे पाऊसच येत नाही आहे. त्यामुळे म्हटलं आज जास्त कपडे काढून घेऊया आणि पटकन मशीनला लावून देऊया. तर काय कपडे तर मी टाकायला घेतले मशीनमध्ये, पण नंतर पाहिलं अरे आपण शार्वीचा ड्रेस आहे ना नवीन ड्रेस, नवीन कोरा ड्रेसच मी त्यात बुडवला होता घाईघाईमध्ये सकाळी सकाळी. तर सगळं माझी तर खूप घाई होते, तशी तुमची होतच असेल. मग काय नंतर पाहिलं तर सगळ्या कपड्यांना कलर लागला होता. मग काय करणार, मग तिचा जो ड्रेस लागला होता कलरचा तो बाहेर काढला, म्हटलं तो हातानेच धुवून घेऊया. सगळे कपड्यांना कलर लागला होता. काय सांगू, तुमच्याकडे पण अशी कधीतरी फजिती होतच असेल ना. आणि ते काय कलर काय जातो का तो. मग काय, मग इकडे कपडेही लावले मशीनला, म्हटलं तर लिक्विड वगैरे टाकून ते मशीन त्याचं त्याचं काम करेल, मग आपण आपली काही जी एक्स्ट्राची कामं असतात ती पटकन करून घेऊया. आणि इकडे 12 वाजून गेले होते. मग म्हटलं आज बाथरूम तरी धुवून घेऊ आणि पाऊस आज थांबला आहे तर म्हटलं बाल्कनी पण जरा साफ करून घेऊ, छान स्वच्छ धुवून घेऊया. मग काय इकडे माझं कपड्याचं मशीनाचं काम चालू होतं. मग तिकडे मी बाथरूम म्हटलं आता साफ करून घेऊया आज छानपैकी. मग तिकडे बाथरूम साफ करायला घेतलं. तुम्ही पण असंच नियोजन करत असेल की बाबा काय करायचं आज, हे करायचं का ते करायचं का, असं करायचं का, हो ना. तसंच असतं सगळ्या लेडीजचं सकाळी सकाळी घाई की बाबा हे काम झाल्यानंतर काय करायचं, हे काम झाल्यानंतर काय करायचं. कारण की टाईम मॅनेजमेंट तर करावाच लागतो. ज्यांच्या घरी लहान मुलं वगैरे असतील किंवा मोठ्या पण बायका असल्या त्यांना टाईम मॅनेजमेंट करावाच लागतं. मग इकडे काय आज मी बाथरूम वगैरे स्वच्छ धुवून घेतलं, बेसिंग वगैरे पण मस्तपैकी धुवून घेतलं. घर कसं स्वच्छ पण असलं छान वाटतं, जरा फ्रेश पण वाटतं ना. मग इकडे आज पाऊस नव्हता तर छानपैकी मी बाल्कनीमध्ये पाणी टाकून मस्त छानपैकी बाल्कनी धुवून घेतली. तोपर्यंत इकडे हे सगळं धुत असताना माझे कपडेही झाले आणि मग काय कपडे पण मग वाळायला टाकले मी. आणि आजचं वातावरणही खूप छान वाटतंय, आणखी इतका पाऊस होता ना इथे 2-3 आठवडे झाले, खूप कंटाळा आला होता. आता 2 दिवस पाऊस उघडलाय ना तर खूप छान वाटतंय आणि मस्तपैकी छान असं थोडं थोडंसं ऊन पण पडलेलं आहे. आणि पावसामुळे इतका अंधार अंधार वाटत होता ना घरामध्ये, तर छान एकदम फ्रेश वाटतं एकदम खूप. पटापट मी बाल्कनीही धुवून घेतली आणि मग इकडे कपडे पण झाले. म्हटलं आता चला या कामामध्ये हे काम करून पटकन कपडे पण टाकून घेऊया, म्हणजे कसं हे इकडचं काम झालं ना परत मग इकडे यायलाच नको म्हणून. मग आता पटकन मी आवरून घेते. मग इकडे आपला कुकर पण होत होता. मग काय इकडे मॅडम शार्वी मॅडमच्या गाडीचा पण आवाज येत होता, म्हणजे ती स्कूलमध्ये व्हॅननी जाते ना, तिचा व्हॅनचाही आवाज येत होता. म्हटलं आता तिला पटकन खाली घ्यायला जाऊ, कारण की ती व्हॅनमधून मला पाहत असते की मम्मा माझी आली का नाही मला घ्यायला, मम्मा माझी आली का नाही घ्यायला. मग मग मी तिला खाली गेले घ्यायला आणि मग त्यांचं काय, तिचा एक खाली फ्रेंड राहतो, मग दोघांची पण मस्ती चालू असते. मग ती त्याला bye bye tata bye bye चालू असतं, त्याच्याशी गप्पा मारते ती, मध्येच त्यांची मस्ती रोसणं फुगणं चालू असतं.
बघा आता इकडे किती 1, 1:15 वाजला. अजून तर मला स्वयंपाक करायचा आहे. अजून मला कुकर झालेला आहे, भाजीला फोडणी द्यायची आहे आणि भाकरी पण करायची आहे. आणि आता आमच्या मॅडम आल्या आल्या मला पहिले सोफ्यावर बॅग ठेवून दाखवणार, मम्मी आज बघ मला स्कूलमध्ये काय मिळालं, हे मिळालं मला, ते मिळालं. आता मला आता बरोबर ती दाखवणार, मम्मा आज स्कूलमध्ये. आणि टिफिन पण आल्याला दाखवते ती, मम्मा मी आज टिफिन खाल्ला किंवा नाही खाल्ला, सगळं सांगणार ती सगळ्या गोष्टी. मग तिची बडबड बडबड सुरू राहते. आता बघा ती आली आहे ना आता स्कूलमधून, बॅग काढल्या काढल्या आज मला ती दाखवते की आज मम्मा बघ मला आज काय मिळालं काय मिळालं. तिला म्हटलं दाखव काय मिळालं, तर तिला आज युनिफॉर्म मिळाला वाटतं. तर ती मला आल्याला काढून दाखवते, मम्मा बघ मला काय मिळालं. मी काय ओपन केलं बघा, टिफिन पण काढला आहे तिने, पाण्याची बॉटल काढली, टिफिन काढून ओपन करायला सांगते मला, मम्मा मला हे काढून दे. तिला तो आत्ताच घालायचा आहे, मला आत्ताच घालून दाखव. कसं असतं ना लहान मुलांचं, म्हणजे आपण पण लहानपणी तेच केलेलं आहे, फक्त कसं आता आपण मोठे झालो म्हणून आपल्याला त्यांचं वेगळं वाटतं, पण आपण पण त्यातूनच गेलेलो आहे. कधी कधी असं वाटतं अरे आपण जे लाईफ जगलेलो आहे ते मला तिच्यामध्ये पाहायला भेटतं आहे की अरे आपलं पण नवीन स्कूल म्हणजे मे महिन्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर आपण जे स्कूल स्टार्ट होतं, मग आपले पण नवीन ड्रेस किंवा बॅग, वॉटर बॅग वगैरे असतं. किती आनंद असतो पहिले पहिले पहिल्या दिवशी, अरे माझं सगळं नवीन नवीन, मी आज सगळं हे घेऊन जाणार, किंवा बुक्स असतात, नोटबुक्स असतात, पेन वगैरे. म्हणजे ते लहानपण आहे ना सगळं, म्हणजे जे आपण जे जगलो आहे ना तसंच ते आत्ताच्या पण मुलांचं असतं. म्हणजे काही फरक नाही आहे, फक्त थोडंसं काय मोबाईल वगैरे आले त्यामुळे थोडंसं ॲडव्हान्स झालेलं आहे, पण थोडंफार तर आपण जसं होतं तसंच आहे. मग बघा तिचं किती तिला आनंद झाला, मला ड्रेस भेटला, मम्मा मी घालू का, मम्मा मी घालू का, हे मॅडमचे नाटकं चालू आहे. मग काय तिच्याशी बोलता बोलता मग मी इकडे भाकरीही करून घेतल्या आणि भाजीला फोडणीही दिली. मग काय आम्ही दोघांनी मस्तपैकी दुपारचं जेवण वगैरे केलं आणि मग काय मग थोड्या गप्पा वगैरे मारल्या, मग आराम केला. मग चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. आणि माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. चला बाय बाय.